नमस्कार. आजचा विषय अत्यंत गंभीर आहे. अनेकदा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर वळतो, कधी रागामुळे, कधी लोभामुळे, कधी परिस्थितीमुळे. आणि तेव्हा आपल्या जीवनात एक आवाज येतो, बाळा, तू चुकीच्या मार्गाला जात आहेस. हा आवाज कोणाचा? तो आवाज श्री स्वामींचा, गुरूंचा किंवा तुमच्या अंतरात्म्याचा? आज आपण हा संदेश उलगडणार आहोत. श्री स्वामी समर्थ काय सांगतात? कुठल्या संकेतांवरून कळते की आपण चुकीच्या मार्गावर जात आहोत आणि परत योग्य दिशेने कसे यायचे? स्वामींचा संदेश ऐका, बाळा, थांब. श्री स्वामी म्हणतात, बाळा, चांगुलपणा सोडू नकोस. वाईट मार्ग हा सुरुवातीला गोड दिसतो पण. वाईट मार्ग हा सुरुवातीला गोड दिसतो, पण शेवटी दुःख देतो. गुरूंचा संदेश आपण का ऐकू शकत नाहीत? कारण मनात आवाज खूप असतात. राग, उतावळेपणा, लोभ, नकारात्मक विचार. जेव्हा जीवनात कुठली गोष्ट सतत चुकते, सतत अडथळे येतात, सतत मन अस्वस्थ असतं, तेव्हा श्री स्वामी संकेत देत असतात की मार्ग बदला, विचार बदला आणि महत्त्वाचं म्हणजे जीवन बदला. तुम्ही चुकीच्या मार्गाला जात आहात याचे दहा संकेत. पहिलं संकेत म्हणजे मन सतत अस्वस्थ राहणे. शांती शून्य, मन धावपळीत असणे. हा स्वामींचा पहिला इशारा आहे. दुसरं संकेत म्हणजे योग्य माणसे जीवनातून दूर जाणे. स्वतःला प्रामाणिक लोकांपासून दूर करत असाल तर तुम्ही दिशाभूल होत आहात. तिसरं संकेत आहे सहज राग येणे. गुरु, माता-पित्यांवर, मुलाबाळांवर चिडचिड. हे आध्यात्मिक पातळीवर धोक्याचे चिन्ह. चौथं संकेत म्हणजे चुकीच्या लोकांसोबत वेळ घालवणे. वाईट संगत, वाईट लोक, वाईट निर्णय आणि त्याचा होणारा वाईट परिणाम. पाचवं संकेत आहे पैशाची अनठाई ओढ. जेव्हा पैसा सर्वाधिक महत्त्वाचा वाटू लागतो, श्री स्वामी सांगतात, थोडं थांबा. सहावं संकेत आहे प्रार्थनेपासून दूर जाणे. जप, नामस्मरण, भक्ती हे नाही करणे. हे थांबू लागले की मार्ग चुकतोच. सातवं संकेत आहे अहंकार वाढणे. मला कोण सांगणार? हाच अंताची सुरुवात आहे खरी. आठवं संकेत, चुकीचे निर्णय पुन्हा पुन्हा होणे. एक चूक शिकवते, पण तीच चूक पुन्हा केली तर हे संकेत आहेत.
नववं संकेत आहे अचानक अडथळे वाढणे, सगळं उलटं होणे, अडचणींवर अडचणी वाढत जाणे, एक करायला गेलात की दुसरं काम वाढणे म्हणजे गुरूंकडून चेतावणी आहे. दहावं संकेत, मन चांगलं सांगतं सांगत असताना हृदय ऐकू न घेणे. हा सर्वात मोठा संकेत की तुम्ही वळलेला मार्ग योग्य नाही. तर हे दहा संकेत आहेत. योग्य मार्गावर परत कसे यायचे? तर बघा, पहिलं म्हणजे स्वामींच्या चरणी समर्पण. पहिलं पाऊल, स्वामी, मी चुकलो आहे, मला मार्ग दाखवा. हा नम्रता क्षणिक असला तरी जीवन बदलतो. दररोज जय जय रघुवीर समर्थ हा जप कमीत कमी एकशे आठ वेळा, मनाला दिशा आणि जीवनाला प्रकाश देणारा. अहंकाराचा संपूर्ण त्याग. जीवनाचे नव्वद टक्के प्रश्न अहंकारामुळेच निर्माण होतात. चुकीची संगत त्वरित सोडणे. वाईट संगत, वाईट लोकांसोबत राहायचे नाही, त्यामुळे आपलं वाईट भाग्य भाग्याची सुरुवात होते. घरामध्ये शांतता निर्माण करणे. माता पिता, मुलं, घर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाचं मंदिर या ठिकाणी शांतता ठेवणे. स्वामींचं नाम नाम घेऊन निर्णय करणे. तेव्हा जास्त चुका करत असाल तर चुका कमी होतात. दिवसातील पाच मिनिटे शांत बसा, मनाचा आवाज ऐका आणि स्वामींचा आवाज ऐकू येतो का पहा. दयाळूपणा वाढवणे. मन शुद्ध होतं, आत्मा तेजस्वी होतो. प्राण्यांवरती प्रेम करा. स्वामींची पाच वाणी जीवन बदलून टाकणारी. जग दयाळूंवर चालते, कठोरता नाही, प्रेम जग चालवते. लोभाचा त्याग करा. लोभाचा शेवट नेहमी विनाशातच होतो. बाळा, सत्य मार्गावर जा. सत्य मार्ग कधी सोपा नसतो, पण नेहमी सत्य मार्ग योग्यच असतो. चिंता करू नकोस, मी आहे. स्वामींचे हे वाक्य जीवनाची खरी गॅरंटी आहे. जिथे भक्ती आहे तिथे मी आहे. भक्तीने चुकीचा मार्ग त्वरितच बदलतो. एक प्रेरणादायी छोटीशी कथा.
एक तरुण चुकीच्या सवयीमध्ये अडकला होता. घरचा विरोध, समाजाचा राग, पण त्याच्या आईने रोज स्वामींची आरती करत त्याच्यासाठी प्रार्थना केली. एका दिवशी त्या तरुणाच्या स्वप्नात श्री स्वामी समर्थ आले. ते म्हणाले, बाळा, तू ज्याच्या मागे धावत आहेस ते तुझं नाही. तुझा मार्ग वेगळा आहे. तू चुकीच्या मार्गाला जात आहेस. मग त्याच्या डोळ्यात पाणी आले. दुसऱ्या दिवशी त्याने वाईट सवयी सोडल्या, योग्य मित्र तयार केले, वाईटांची संगत सोडून चांगल्या मार्गाला लागला आणि काही महिन्यातच त्याचं जीवन पूर्णपणे बदलून गेलं. ही कथा आपल्याला सांगते की श्री स्वामी बोलतात ते आपण ऐकायला हवं. म्हणून मैत्रिणींनो, हा चुकीचा मार्ग कोणालाही दिसतो, पण योग्य मार्ग निवडणे ही खरी भक्ती असते. जर तुम्ही आजपासून या पाच गोष्टी सुरू केल्या तर, श्री स्वामी समर्थांचं नाम घेतलं तर, चांगली संगत, सत्य बोलणे, मनाची शुद्धता आणि प्रार्थना करणे, तर स्वामी म्हणतील, बाळा, आता तू योग्य मार्गावर आहेस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.